महाशिवरात्री ते श्रीरामनवमी या काळात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीनं श्रीराम दीक्षा हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
दीक्षा कार्यक्रम संयोजक रवी बोल्ली यांनी ही माहिती दिली. महाशिवरात्री ते श्रीरामनवमी काळात 41 दिवसांचा रामदीक्षा हा उपक्रम विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं हाती घेण्यात आला असून दीक्षा काळात भगवं वस्त्र परिधान केलं जातं. त्याचप्रमाणे 9 दिवस आणि 5 दिवसांची दीक्षा पण घेता येते, असंही रवी बोल्ली यांनी सांगितलं.
आपण श्रीराम दीक्षा करायचं असलंच तर 41 दिवस सुद्धा करू शकता. तसेच गुढीपाडवा ते श्रीरामनवमी 9 दिवस करू शकता, 5 दिवस करू शकता, 3 दिवस करू शकता आणि श्रीराम नवमी 1 दिवस करू शकता. श्रीराम दीक्षा म्हणजे एक उपासना असतो. भारत हा ऋषी परंपराचा देश आहे. आपले ऋषी कसं राहतात हे श्रीराम दीक्षामध्ये आपल्याला समजतात. आणि श्रीराम दीक्षा करताना आपलं वस्त्र भगवा असतो, पवित्र. त्यामुळे मी ज्यांना कोणाला श्रीराम दीक्षा आयोजन करायचं आहे आणि श्रीराम दीक्षा करायचं आहे त्यांनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर यांना संपर्क करावा.